मी मुलगी आहे.
अरे बाबा, वामनदादा कर्डकांच्या मेवणीची मुलगी, धन्य झालो तुम्हाला भेटून.
मुलगी आहे. आणि माणूस असून आपल्याला माणसाचे अधिकार नव्हते, हे बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेलेच आहे, दिलेले.
वामनदादा कर्डकाच्या वंशजामधले आहे तर गाणं तर तुम्हाला यायलाच पाहिजे. येते ना? तर गाणं म्हणून द्या.
निज प्राण भीमाने केले देशा तुला संविधान, पान उघडता इतिहासाचे कळेल हे बलिदान.
कुठलंही एखादं गाणं म्हणा, छोटंसंच म्हणा, प्रतापसिंग दादा बोदडेचं खूप मोठं नाव होतं ते पण.
प्रताप सिंह. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, उम्र में बाली बोली बाली भीम की बेटी हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय कौसे. आज महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि मुंबईच्या चैत्यभूमीवर भीमसागर उसळलेला आहे. मी तुम्हाला दृश्य दाखवतो आहे, हे बघू शकता. या ठिकाणी जत्तेच्या जत्ते जे आहे संपूर्ण भारतभरामधून जे आहे या ठिकाणी <clears throat> बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे आणि हा बंदोबस्त सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे. हा एक गेट आहे आणि अशी एक स्मारकाकडे जाण्यासाठी जे आहे एक मार्ग आहे आणि त्या मार्गाने जे आहे स्तूपाकडे जात आहे. याकडे पोलिसांचा बंदोबस्त मोठा आहे. आपण बघू शकता या दिशेने सुद्धा स्तूपाकडे जाण्याचा मार्ग आहे, पण मी तुम्हाला स्तूपाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो आहे सुद्धा आहे. सध्या मी स्तूपाकडे जाण्यावाल्यांची जे लाईन आहे त्या लाईनकडे मी पण घेऊन जाणार आहोत. पण एक आज महामानव, जय भीम, जय भीम. कुठून आल्या?
अकोला.
अकोल्यावरून आल्या का?
हो, आम्ही अकोला, अकोला, अकोल्याहून, अकोल्याहून.
हा, अकोल्यावरून आले आहे का तुम्ही?
हो, अकोल्याहून.
चला चला चला.
अकोल्याहून आलो आम्ही.
काय बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यास आल्या?
हो, अभिवादन करण्यासाठी.
महिला आल्या, विहाराच्या आहे का तुम्ही?
आम्ही हो 6 जणी समता सैनिक दल मधले आहो आम्ही.
समता सैनिक दल मधले आहे का?
हा हा.
बघू शकता अकोल्यावरून या धम्म उपासिका आलेल्या आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अकोल्यावरून आले आहे. अकोल्यावरूनच नाही तर संपूर्ण भारतातून जे आहे या ठिकाणी आलेल्या. मी तुम्हाला लाईनकडे घेऊन जातो, थोडं लाईन पण दाखवतो आहे तुम्हाला. ही लाईन बघू शकता तुम्ही, संपूर्ण लाईन मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघू शकता, म्हणजे ही सकाळपासून, तसं तर कालपासूनच ही लाईन होती, पण आज सुद्धा त्याच प्रमाणात तेवढीच लाईन जी आहे आजही आहे. म्हणजे जवळपास ताईंना विचारून किती लांब आहे लाईन?
लांब आहे.
तरी अंदाजे किती?
अर्धा तास.
1 किलोमीटर, 2 किलोमीटर?
एक तास लागेल, अर्धा घंटा लागेल. अर्धा घंटा.
यांना इथून इकडे पण भरपूर लांब आहे. अशी एक भरपूर अशी लांबच लांब एक लाईन आहे. आणि प्रभादेवी प्रभादेवी ते स्मारक चैत्यभूमी,
हा, प्रभादेवी. हो हो हो.
म्हणजे अशी भली मोठी खूपच खूप अशी लाईन आहे. जवळपास 5-6 किलोमीटरची ही लाईन आहे. आणि या लाईनीमध्ये लागून जे आहे सगळे भीम सैनिक जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जाताना दिसत आहे. आपण बघू शकता. कुठून आले?
बाबा साहब के दर्शन करने के लिए।
कहाँ से आए?
मैं राष्ट्रीय भीम मिशन सिंगर बबलू बौद्ध हूँ, जिला भिंड, मध्य प्रदेश से आया हूँ।
अच्छा, बढ़िया, स्वागत है आप।
जी सर, पहली बार आया हूँ।
पहली बार आए, कैसा लगता है आपका?
हाँ, बहुत अच्छा, बहुत शांति सुकून मिल रहा है। आज बाबा साहब का परिनिर्वाण दिवस है और यहाँ पर जनता भी काफी आई है।
हाँ,
पहली बार है, बहुत ही अच्छा लग रहा है।
आप नेता है?
नहीं, मैं मिशन सिंगर हूँ सर, मिशन सिंगर।
अच्छा, मिशन सिंगर, गाना भी गाते हो क्या?
गाना।
क्या बात है, गाइए ना फिर। आज तो गाना होने दीजिए।
अरे 6 दिसंबर 1956 को और भीम जी ने छोड़ा जहान हो।
चलते रहिए, चलते रहिए, बोलते रहिए।
अरे गगन घटाओ हमको बताओ, गगन घटाओ हमको बताओ, कहाँ पर मेरा है भगवान हो। ये घटाओ कहाँ पर मेरा है भगवान हो। अरे दे चैत्य भूमि पर भीड़ है उमड़ी और देश विदेशों की जनता जुड़ी है।
क्या बात है,
और भारत देखो इस दिन हो गया, अरे लाग रहा सुनसान हो। गगन घटाओ हमको बताओ, अब कोई न मेरा भगवान हो। आज इस बहुजन समाज बिल्कुल शून्य हो गया था। परम पूज्य बाबा साहब इस बहुजन समाज को छोड़ करके गए। बहुत ही दुखद एवं भावहीन विषय है आज का। और मैं इसीलिए मध्य प्रदेश डिस्ट्रिक्ट भिंड से आया हूँ। आपके चैनल से सभी दर्शकों को हमारी तरफ से नमो बुद्धाय, जय भीम। मैं भीम मिशन सिंगर बबलू बौद्ध, जिला भिंड, मध्य प्रदेश से सभी को नमो बुद्धाय।
निश्चित निश्चित। ये देखिए, ये सिंगर है और बबलू बौद्ध जी है। और मध्य प्रदेश में भी यहाँ से जो महामानव की ऊर्जा है वो मध्य प्रदेश में लेके जाएंगे।
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
अभी फिलहाल मध्य प्रदेश में समाज की स्थिति क्या है?
अभी चल रही है समाज की स्थिति तो अपने हिसाब से धीमी गति से है।
गीतों के माध्यम से प्रबोधन कर रहे हो आप, रात दिन चलता रहता है।
गीतों का रात दिन चलता रहता है अपना तो। जी सर।
आज का भी कार्यक्रम लगा है, हमारी टीम वहां पर पहुंची है, लेकिन हम नहीं है।
बाबा साहब ने कहा था कि नेताओं के 10 भाषण और गायकों का एक गाना काम करता है.
काम करता है, बिल्कुल सही,
बिल्कुल लगातार लगे रहेंगे मिशन में इस.
बिल्कुल, जब तक जिसमें जान रहेगी तब तक बाबा साहब के मिशन को आगे बढ़ाते रहेंगे.
निश्चित रूप से ऐसे कलाकार जो है हमारे समाज में पैदा हुए हैं और समाज में प्रबोधन करने के लिए ऐसे कलाकारों की भी बहुत जरूरत है. आप देख सकते आपको ये बाबा साहब आंबेडकर को नमन करने के लिए जो तमाम देश विदेश से जो लोग आए हैं उनको ये जो लाइन उनकी लाइन में बता रहा हूँ, घंटों लाइन तक के लगा कर भी बाबा साहब को नमन करने के लिए तमाम जो लोग हैं यहाँ पर जाते हैं और बाबा साहब को अभिवादन करते हैं. देख सकते हैं ये पूरी लाइन देखिए, सुबह से ये जो है कतार में लगी हुई लोग हैं, पूरे लोग जो है बाबा साहब को अभिवादन करने जाए. जय भीम, जय भीम.
भीम, जय भीम.
कहाँ से आए?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आले. छोटे बच्चे भी है. और समता सैनिक दल के कमांडर जो है लगातार 3-4 दिन से यहाँ पर सेवा दे रहे हैं. बहुत ही बड़ी अच्छी बात है कि यहाँ पर हमारे पुलिस की कोई ज़रूरत नहीं है, हमारे समता सैनिक दल के कमांडर ही उतनी सेवा दे रहे हैं. और भी हम आपको पूरी जो लाइन है ये बताने की कोशिश करूंगा. यहाँ पर पूरे जो आप ये देख रहे हैं, पानी की भी व्यवस्था ये यहाँ पर की गई है. पानी की व्यवस्था भी जरूरी है क्योंकि घंटों लाइन में लग के ये तमाम जो भीम सैनिक है आते हैं, कहीं पानी कमी ना हो जाए शरीर में, इसलिए तमाम जो लोग हैं ये पानी कहाँ से या ना इकडे थोडा एक जण या कोणी पण या, काय व्यवस्था कर यहाँ पर जो
गेली 12 ते 15 वर्ष आपण ही व्यवस्था करत होतो.
काय नाव आपलं सांगा, हात सोडून द्या.
पाणी. माझं नाव डॉक्टर रोशन सकपाळ.
हां बरोबर,
ओके, मी पकडतो. माझं नाव डॉक्टर रोशन सकपाळ आणि गेली 12 ते 15 वर्ष आपण इथे पाण्याची आणि बिस्किट वाटप करतो जे येणारे भाविक आहेत, म्हणजे जे आपले अनुयायी आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर. अनुयायी आहेत
आणि त्यांना आपण म्हणजे एक प्रकारे एक म्हणजे खूप वेळासाठी लाईनमध्ये उभे असतात, तर त्यांना काही गैरसोय होऊ नये त्याकरिता आपण पाणी आणि बिस्किट वाटप करतो इथे.
हो, ठीक आहे,
ठीक आहे. आणि हा उपक्रम राबवत असताना आम्हाला आता इथे जवळजवळ 12 ते 15 वर्षे झालेली आहेत इथे आणि खूप चांगलं ग्रुप आपला इथे फॉर्म झालेला आहे, ज्यांना प्रत्येकाला आपल्या समाजासाठी काहीतरी योगदान द्यावंसं वाटतं तर ते आपल्या या समाजासाठी देत असतात.
द्यायला पाहिजे बिलकुल जरूर, निश्चितच प्रत्येकाने या मिशनमध्ये म्हणजे योगदान द्यायला पाहिजे, ते प्रत्येकाने गरजेचंच आहे ते. म्हणून ही जी सगळी मंडळी आहे एक पाणी देतात, कारण शरीरामधलं पाणी कमी जर झालं तर नक्कीच रिहायड्रेशन सारख्या बिमाऱ्या होऊ शकतात, पण पाणी कमी नाही. आपण हे बघू शकता आजी पाणी पिताना.
हे बघू शकता, हे सगळी कार्यकर्ते मंडळी जी आहे इथे पाणी वाटप करत आहे आणि पाणीच आवश्यक आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी संघर्ष केला होता, चवदार तळ्याचा संघर्ष पाण्यासाठीच केला होता. म्हणूनच आमच्या कार्यकर्त्यांना जाणे की आमच्या समाजाला सुद्धा पाण्याची कमी पडली नाही पाहिजे, म्हणूनच या ठिकाणी जी आहे सगळी मुंबईची म्हणजे मुंबईचीच आहे तुम्ही सोबत हे सगळी मंडळी आहे मुंबईची, बघू शकता आपण. हा, खेड रत्नागिरी सगळी इकडली मंडळी आहे, चांगलं काम आहे. तर नक्की तुम्हाला सुद्धा WH न्यूजच्या शुभेच्छा आहेत. पण एकंदरीतच तुम्ही ही लाईन बघू शकता सकाळपासून. कधीपासून लाईन मध्ये आहे?
कालपासून.
कालपासून,
हा, रात्री.
रात्री 1 वाजतापासून.
हा, 1 वाजता.
मी तर सकाळपासूनच म्हणत आहो, पण मी बघू शकता रात्रीपासून म्हणजे रात्रीच्या 1 वाजतापासून ही सगळी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाईनमध्ये लागून आहे. ही बघू शकता तुम्ही सगळी मंडळी, मी तुम्हाला मंडळी दाखवतो आहे. म्हणजे रात्रीपासून, म्हणजे बघा आता किती वाजले आहे, 12 वाजले आहे, जवळपास 12 घंट्यापासून. आजी पण आले आहे. चला या ना इकडे या.
मग आता काय
काय करावं म्हणजे काय नाव आहे?
आ? लक्ष्मीबाई तुकाराम कदम.
कदम.
हो, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम आजी, जय भीम, जय भीम. किती वाजतापासून लाईन मध्ये लागले आहे?
पाहिलं वाढू लागलं तुला.
रात्री,
हा.
रात्री 1 वाजतापासून आहे, म्हणजे आता 11 घंटे आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जायचंच आहे,
हो हो, बाबासाहेब वंदन करायला बाबासाहेबाला जय भीम करायचे जाऊन.
जय भीम करायला जायचं.
हा.
बघा ही भावना आहे नक्कीच. म्हणजे किती घंटे लाईनमध्ये उभे राहतो आम्हाला याचं हे नाही, महत्व नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होण्यासाठी आम्ही त्या स्मारकापर्यंत जाणारच आहोत. खूप मोठी अशी भली लाईन आहे ही. मी पण पूर्ण जे आहे ही कव्हर करण्याची कोशिश करता आहो, कारण खूप मोठा आहे. हे बघू शकता ही लाईन खूपच मोठी लाईन अशी आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी ही जात आहे. आणि व्यवस्था जी आहे खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे, म्हणजे ऊन कोणालाही लागणार नाही त्याकरिता वरून जे आहे छेद टाकण्यात आलेलं आहे. बघू शकता हे छत आहे वरून प्रत्येक ठिकाणी. आणि सगळी जे भीम सैनिक आहे ते जय भीम जय भीम ते रॅली आपल्या लाईनमध्ये लागूनच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जात असतात. मी तुम्हाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आहे जे महापरिनिर्वाण झालं होतं ते 6 डिसेंबर 1956 या दिवशी झालं होतं. आणि त्या दिवसपासून तर आजपर्यंत म्हणजे 70 वर्ष झाले, 69 वर्षापासून जे आहे या ठिकाणी एवढीच गर्दी येते, लाखोच्या संख्येमध्ये गर्दी येते. संदेश आपण बघू शकता, हे मुलगी देत आहे. आम्ही रस्त्यावरील कचरा उचलण्याचे काम करण्यासाठी आलो नसून समाजाप्रती असलेले व स्वतःचे कर्तव्य बजावण्यासाठी आलेलो आहोत. नक्कीच बोलूया तिच्यासोबत सुद्धा बोलूया आपापल्या परीने सगळे. हॅलो, बोलूया आपण तिच्यासोबत. काय सांगशील? या ठिकाणी एक फलक घेऊन उभी आहे, थोडं फलक वर कर म्हणजे दिसेल. काय संदेश देशील?
कचरा करू नका, इथे तिथे टाकू नका. प्रत्येक ठिकाणी पिशव्या ठेवलेल्या आहेत, डब्बे ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी कचरा टाका. आपण येतो आपल्या बापासाठी आणि आपणच आपल्या ठिकाणी कचरा करून जातो, ही गोष्ट बरोबर नाहीये आणि ती गोष्ट कमी करण्यासाठी आम्ही इथे उभे आहोत.
बिलकुल, म्हणजे एक चांगला संदेश जाईल का आमचा समाज सुद्धा कचरा स्वतः कचरा करत नाही आहे, है ना?
हा, आणि आमचा समाज आता यापुढे कमी कचरा करेल आणि काही वर्षानंतर जरा पण कचरा राहणार नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल. नक्कीच हा संदेश खूप महत्त्वाचा संदेश आहे की या ठिकाणी आलेल्या प्रत्येक आंबेडकरी अनुयायांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपला जो कचरा आहे आपण हा डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा खाली कचरा टाकू नका. यासाठी जो आहे हा संदेश देण्यासाठी ही काय नाव तुझं?
प्रज्ञा ढाले.
प्रज्ञा प्रज्ञा ढाले आहे.
प्रज्ञा ढाले.
ढाले, राजा ढालेंच्या.
नाही नाही.
चला ठीक आहे, धन्यवाद तुला आणि असंच कार्य चालू दे. तर नक्कीच हे प्रत्येक आपापल्या पद्धतीने आहे, जे आपल्याकडून शक्य होतो ते काम जे आहे चैत्यभूमीच्या मैदानावर येऊन प्रत्येकाने हे केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचऱ्याची बरोबर आहे, कचरा कोणीही कचरा या ठिकाणी टाकू नये, कारण ही जी भूमी आहे ही पवित्र भूमी आहे. कारण याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण निर्वाण झालं होतं आणि तेव्हापासून या भूमीला जे आहे आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे. बघू शकता एक गर्दी, बघ मला गर्दी दाखवतो आहे. म्हणजे पूर्ण दादरचा परिसर जो आहे, संपूर्ण दादरचा परिसर गजबजलेला आहे. अनुयायांची पाऊले जे आहे महामानवांच्या स्मारकाकडे वळलेली आहे. फक्त एकच उद्देश की महामानवांना या ठिकाणी नतमस्तक होऊन आपल्या गावाकडे आम्हाला जायचं आहे. तर हे बघू शकता सगळीच मंडळी आणि या ठिकाणी थोडं भावनिक वातावरण सुद्धा आहे, कारण आजच जे आहे महामानवाचं महापरिनिर्वाण झालं होतं, त्यामुळे आजचा दिवसही खूप आमच्यासाठी दुःखाचा पण आहे. बघू शकता ही लाईन पुन्हा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला.
कोणाची? नक्कीच बोलूया, बोलूया नक्कीच. असं बोलायलाच पाहिजे. जे कुठून कुठून जे आले, कुठून आलेत, कुठे गेल्यात बाईक घ्या म्हणणारे?
ते मराठवाड्यातून आले.
हा, तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
मराठवाडा,
म्हणजे मराठवाड्यामधून कुठं आहात?
अंबेजोगाई.
आंबेजोगाई.
ते आमची पूर्ण फॅमिली आहे.
अच्छा, फॅमिली तुमची आहे. चला, ठीक आहे, ठीक आहे. संपूर्ण भारतामधून जे आहे या ठिकाणी आंबेडकरवादी अनुयायी आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जे आहे ते या ठिकाणी आलेले आहे. आणि नक्कीच या भूमीची ऊर्जा जी आहे महामानवाच्या स्मारकाला नतमस्तक होऊन जे आहे सगळी मंडळी आपल्या गावाकडे जाईल आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरतील. बघू शकता, लहान मुलांना सुद्धा घेऊन आले आहे. कुठून आले?
भाईंदर.
भाईंदर, मीरा भाईंदर.
हो, मीरा भाईंदर.
काय सांगाल, तुमच्या मुंबईमध्ये आज लाखोचा जनसमुदाय लोटलेला आहे?
बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करायला आम्ही आलेलो आहे.
बिलकुल. तुम्ही मुंबईचे मधात नाही येत का कधी?
येतो आम्ही, महिन्या दोन महिन्यातून एक चक्कर असतेच आमची.
चला, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतच नाही तर संपूर्ण भारतभरातून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे अनुयायी येतात. पुन्हा मी तुम्हाला आता ही गर्दी दाखवतो आहे. हे बघा, भल्या मोठ्या अशा बिल्डिंगा लागलेल्या आहे आणि याच ठिकाणी जे आहे महामानवा आई आहेत काय? तर नक्कीच बऱ्याचशा लोकांची सुद्धा आहे. सगळ्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. नक्कीच आई आल्या आहे त्यांच्या. हे का छोटेसे बाळं घेऊन सुद्धा आल्या. कुठून आल्यात तुम्ही?
आम्ही आंबेजोगाईचे आहोत.
अच्छा.
हा, आणि आम्ही सकाळी पुण्याहून आलेलो आहे.
अच्छा, दरवर्षी येता की याच वर्षी आलाय?
2-4 वर्ष झाले आम्ही येतोय. हा.
जय भीम.
जय भीम म्हणा, जय भीम करा, जय भीम करा, करा जय भीम.
आई आई सुद्धा आहे. सगळं फॅमिली झाली आहे तुमची.
हो, आमची सर्व फॅमिली आलेली आहे आणि बाबासाहेबांना अभिवादन करणं हे आजच्या दिवशी फार महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे बाल संस्कार मला हे बाबासाहेबांच्या चळवळीतूनच मिळाले आहे, कारण वामनदादा कर्डक यांच्या मेवणीची मी मुलगी आहे, मेवणीची मुलगी आहे.
हा, अरे बाबा, वामनदादा कर्डकांच्या मेवणीची मुलगी, धन्य झालो तुम्हाला भेटून.
आणि माणूस असून आपल्याला माणसाचे अधिकार नव्हते, हे बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेलेच आहे, दिलेले.
वामनदादा कर्डकाच्या वंशजामधले आहे तर गाणं तर तुम्हाला यायलाच पाहिजे. येते ना? तर गाणं म्हणून द्या.
निज प्राण भीमाने केले देशा तुला संविधान, पान उघडता इतिहासाचे कळेल हे बलिदान. असा भीमनेता होता महान, असा भीम नेता होता महान. माणूस असूनी मानवा समान नव्हता मला माणसाचा मान. त्या कोटी मधले कोटी, त्या कोटी मधले कोटी केले इथे विद्वान. पान उघडता इतिहासाचे कळेल हे बलिदान. असा भीम नेता होता महान, असा भीम नेता होता महान.
कोण लिहिलेलं गीत आहे? वामनदादा म्हणा.
म्हणते ना, मानो न मानो कुणी कर्मचारी, वामन परी मी होईल पुजारी. मानो न मानो कुणी कर्मचारी, वामन परी मी होईल पुजारी. बलिदान भीमाचे झाले, बलिदान भीमाचे झाले माझ्या सुखाची खाण. पान उघडता इतिहासाचे कळेल हे बलिदान. असा भीम नेता होता महान, असा भीम नेता होता महान.
आहे महान, आहे महान आहे.
जय भीम.
नक्कीच खूपच वामनदादा कर्डकांच्या परिवारातले आहेत, तर त्यामुळे तर गाणं खूपच सुंदर गाणं म्हटलं. आणि नक्की वामनदादा कर्डकांचं सुद्धा एका आंबेडकरी,
प्रतापसिंग बोदळेच्या घरी.
हो का?
हो, त्यांची बहीण आहे मी.
तुम्ही प्रतापसिंग बोदडेची बहीण आहे का? अरे या. बघा बघा, योगायोग बघा, हा योगायोग बघा, वामनदादा कर्डकांच्या परिवारातले लाखो मला मिळाले. आणि आता जे आहे प्रतापसिंग दादा बोदडे, प्रतापसिंग दादा बोदडेचं सुद्धा एक मोठं नाव आहे.
प्रतापसिंग बोदळेची बहीण, त्यांची बहीण ताई,
त्यांचे शिष्य
बहीण, मोठी ताई, काय नाव आहे ताई?
मोठी ताई कुसुमबाई तायडे, धुळ्याची राहणारी.
बरं, तुम्हाला गाणं म्हणावंच लागेल आता प्रतापसिंग दादा बोदडेचं एखादं. या ताईंनी जसं म्हटलं तसं कुठलंही गाणं म्हणा,
म्हणा.
कुठलंही म्हणू.
कुठलंही एखादं गाणं म्हणा, छोटंसंच म्हणा प्रतापसिंग दादा बोदडेचं, खूप मोठं नाव होतं ते पण.
प्रतापसिंग. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, उम्र में बाली भोली बाली भीम की बेटी हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
क्या बात है.
तर नक्कीच हा योगायोग म्हणावा लागेल की प्रतापसिंग बोदडे दादांचे परिवार आणि वामनदादा कर्डक यांचा परिवार हा बघू शकता. मी सगळं परिवार दाखवतो तुम्हाला, हा परिवार जो आहे आणि या मला चैत्यभूमीवर मिळाला आणि त्यांनी गाणे सुद्धा म्हटले. प्रतापसिंग दादा मतलब प्रतापसिंग दादा असो की वामनदादा कर्डक यांचं चळवळीमध्ये खूप मोठं योगदान झालं आहे. त्यांनी आंबेडकरी चळवळ जी आहे त्यांनी मोठी केलेली आहे त्यांच्या गीताच्या माध्यमातून. तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना जय भीम WH news कडून. ठीक आहे, तर नक्कीच चैत्यभूमीवरून थेट हे दृश्य मी तुम्हाला चैत्यभूमीच्या मैदानावरून दाखवत आहोत. तर नक्कीच WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि WH न्यूजची टीम जी आहे या ठिकाणी बोला.
युट्यूब चॅनल नाव काय?
WH news आहे.
W बरोबर, चालतं.
H news. ठीक आहे, कुठून आला?
मी पुण्यावरून.
पुण्यावरून आहे का?
हा, पुण्यावरून.
चला चला, ठीक आहे, ओके, भेटा.
चालते साहेब, भेटू नंतर.
तर नक्कीच WH न्यूजला लाईक सबस्क्राईब करा आणि धम्मदान सुद्धा करा. बंदोबस्त बघा किती आहे इथे, पोलिसांचा हा बंदोबस्त सुद्धा आहे आणि सगळी मंडळी जर आहे शिस्त पद्धतीनं सगळी येत आहे. आमची सगळी मंडळी जी आहे मी चारही बाजूने तुम्हाला हे दाखवतो आहे, बघू शकता मोठी गर्दी आहे. हे तर चैत्यभूमीची आहे. आता तुम्हाला मी तिकडं शिवाजी पार्कला सुद्धा, छत्रपती शिवाजी पार्कला सुद्धा मी घेऊन जाणार आहो, तिथलं सुद्धा दृश्य दाखवणारच आहो. पण एकंदरीतच आजचा जो दिवस आहे महापरिनिर्वाण दिन आहे महामानवाचा, त्या दिनी जे आहे ही अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी बघा, सगळं सुरक्षा व्यवस्थित राहावं यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा मोठा या ठिकाणी आहे. तर नक्कीच WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धम्मदान करण्यास विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.